रामकृष्ण हरी. श्री तुकाराम महाराज गाथा भाष्य, अभंग 92. दुर्जनाची गंधी विष्ठेची परी, देखोनिया दूरी व्हावे तया. आईका हो तुम्ही मात हे सज्जन, करू संघष्टन नये बोलो. दुर्जनाचे अंगी अखंड विटाळ, वाणी रजस्वला स्रवे तैसी. दुर्जनाचे भय धरावे त्यापरी, पिसाळल्यावरी धावे श्वान. दुर्जनाचा भला नव्हे अंगसंग, बोलिलासे त्याग देश त्याचा. तुका म्हणे किती सांगावे पृथक, अंगकुंभी पाक दुर्जनाचे. विष्ठेप्रमाणे दुर्जनाची दुर्गुणरूपी दुर्गंधी येते. याकरिता त्याला बघितल्याबरोबर सज्जनांनी त्याच्यापासून दूर व्हावे. सज्जन हो, तुम्ही ही गोष्ट ऐका की दुर्जनाशी संघटन करू नका, किंबहुना त्याला बोलूही नका. दुर्जनाच्या अंगी अखंड विटाळ असतो. जशी रजस्वला स्त्री अशुद्ध रजाला स्त्रवत असते, त्याप्रमाणे त्याची वाणी नेहमी अशुद्ध बोलत असते. कुत्रे पिसाळल्यावर कोणाच्याही पाठीमागे चावण्याकरता धावते, त्याप्रमाणे दुर्जनाचा स्वभाव असल्यामुळे त्याचे भय धरावे. दुर्जनाचा अंगस्पर्श देखील चांगला नाही. एवढेच काय, पण तो ज्या देशात असेल त्या देशाचाही त्याग करावा असे शास्त्रात सांगितले आहे. तुकाराम महाराज म्हणतात, त्या दुर्जनासंबंधी किती म्हणून वेगवेगळे सांगावे. आता एकच गोष्ट सांगतो की दुर्जनाचे शरीर प्रत्यक्ष नरक आहे. रामकृष्ण हरी. श्रीकृष्णार्पणमस्तु.